नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक अतिशय महत्वाचा निकाल आज एका अर्थानं आलेला आहे किंवा तो निकाल राखून ठेवलेला आहे आणि त्याबद्दल बोलणं फार महत्वाचं आहे. E V M V V PAT verification याच्या अनुषंगानं शंभर टक्के पडताळणी व्हावी अशी याचिका दाखल झालेली होती आणि प्रत्यक्षात मात्र सर्वोच्च न्यायालयानं हा निकाल राखून ठेवला आणि राखून ठेवताना असं म्हटलं की मुळामध्ये निवडणूक आयोग ही सुद्धा एक स्वायत्त संस्था आहे आणि सर्वोच्च न्यायालय ही पण स्वायत्त संस्था आहे. त्यामुळे निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवर नियंत्रण ठेवणं, निवडणुकीवर नियंत्रण ठेवणं हे सर्वोच्च न्यायालयाला शक्य नाही, तशी गरज पण नाहीये. निवडणूक आयोग सक्षम आहे, स्वायत्त आहे, समर्थ आहे. आता असा निकाल दिल्यामुळं खरं म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये व्हीव्हीपॅटची शंभर टक्के पडताळणी हा फार महत्त्वाचा मुद्दा होता, कारण ईव्हीएमच्या अनुषंगानं शंका व्यक्त होत आहेत. निवडणूक आयोगाबद्दल शंका घ्यायचं काही कारण नाहीये, पण तरी सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की evm जर या प्रकारे कॉम्प्रोमाइज होत असेल, ईव्हीएमचा वापर याच्या अनुषंगाने काही शंका लोकांना असेल, बॅलेट पेपरवरच मतदान घ्या अशी मागणी सातत्यानं होत असेल, त्यासाठी एक आंदोलन पण उभं राहिलेलं आहे. असं असताना किमान evm हरकत नाहीये, पण ईव्हीएम मध्ये जे काही लोकांना वाटतं तर व्हीव्हीपॅटची किमान शंभर टक्के पडताळणी व्हावी अशी साधारणपणे इच्छा होती. म्हणजे समजा मी गेलो आणि मी गेल्यानंतर तिथे मी बटन दाबलं, तर मी बटन काय समजा कुठल्या तरी एका काय ग्लास हे चिन्ह आहे, त्या ग्लासला मी बटन दाबलं, तर ते माझं मत खरोखर ग्लासलाच गेलं आहे का? जे लोकांना शंका वाटते की मी बटन दाबतो ग्लासला आणि प्रत्यक्षात मात्र ते जातं कपाला, असं घडत असेल तर मग जेव्हा ती पडताळणी येईल तेव्हा मला कळेल की हां माझ्याकडे ती पावतीच येईल ऑफिशियल ना, ऑफिशियल पावतीमध्ये लगेच लक्षात येईल की काय. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एटीएम मशीनवर गेलात, एटीएमवर गेलात, तुम्ही बटन दाबलं आणि पाचशे रुपये काढले आणि प्रत्यक्षात पाच हजार रुपये काढले गेले असतील, तुम्हाला कळणार कसं? तर तुम्हाला मशीन बघूनच कळणार की पाचशेच रुपये काढले, माझ्या हातामध्ये पाचशे रुपये आले, हातामध्ये पाचशे रुपये आले पण बँकेच्या अकाउंटमधून पाच हजार रुपये वजा झाले. ही शंका आहे. मी म्हटलं ना की मला स्वतःला काही ईव्हीएममध्ये गोंधळ असेल, गडबड असेल असं काही मला म्हणायचं नाहीये, पण अनेक ठिकाणी याबद्दल चर्चा झालेली आहे आणि अनेक परदेशामध्ये सुद्धा, अगदी विकसित देश सुद्धा आता evm कडून बॅलेट पेपरवर आलेले आहेत. ईव्हीएम मध्ये कशा प्रकारे गोंधळ होऊ शकतो याच्यावर अनेक प्रेझेंटेशन्स दिली गेलेली आहेत. त्यात शंका आहे लोकांना, म्हणजे कोणी खात्रीपूर्वकरित्या काही सांगू शकत नसलं तरी शंका आहे. अशा वेळी मला असं वाटतं की vvpat हा सगळ्यात चांगला मार्ग होता. हे vvpat म्हणजे काय, तर त्याला voter verified paper audit trails असं म्हणतात. तर ते एका अर्थानं व्हेरीफाईड व्हेरीफाईड पेपर ऑडिट आहे, तर ते ती पावती तुम्हाला त्या अर्थानं मिळते. पण प्रत्यक्षात मात्र आज ज्या प्रकारे निकाल दिला मग बघा, सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दत्ता यांनी प्रशांत भूषण जे वकील आहेत, ज्यांनी हा मुद्दा उठवला, मांडला, तर त्यांना सांगितलं की मुळात जे काही मोजलेल्या पाच टक्के व्ही व्ही पॅटपैकी कुठलाही उमेदवार काही जुळत नसल्यास ते दाखवू शकतो, असं त्यांनी सांगितलं की समजा अशी गडबड असेल तर तुम्ही त्याबद्दल तक्रार करू शकता. जे काही पाच टक्के आपण करणार आहोत, शेवटी पाच टक्के हा पुरावाच आहे ना, शंभर टक्के करायची गरज नाहीये. पाच टक्के मधून सुद्धा कळू शकतं की अशी काही गडबड होते का वगैरे. पण मुळामध्ये एकतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं दोन तीन गोष्टी घडलेल्या आहेत. एकतर निवडणुकीच्या ऐन तोंडावर एका निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिला आणि मग निवडणूक आयुक्तांची निवड करणं याच्या अनुषंगानं जी समिती असते त्यामधून सरन्यायाधीशांना वगळलं गेलं आणि ती प्रक्रिया पूर्णपणे राजकीय स्वरूपाची झाली. त्यामुळे तो एक आक्षेप सुरुवातीला व्यक्त झालाच होता. दुसरं जे आहे ते म्हणजे निवडणूक आयोगानं ज्या प्रकारचे निकाल दिले महाराष्ट्रातल्या फुटीनंतर, शिवसेना कोणाची, चिन्ह कोणाचं, राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची, चिन्ह कोणाचं, त्यानंतर एक थोडंसं वातावरण तयार झालं. हा दुसरा मुद्दा. आत्ता जे सुरतला घडलंय तर ते इतकं थक्क करणार आहे. म्हणजे खरं म्हणजे सुरतमध्ये भाजप वर्षानुवर्षे जिंकत आलेली आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. आता निवडणूक झाली असती तरी कदाचित भाजप जिंकलीच असती, प्रश्न तो नाहीये. पण ज्या पद्धतीनं ती निवडणूक झाली, ज्या प्रकारे बिनविरोध झाली, हे काहीतरी गूढ वाटावं असं आहे. मला हे कळत नाही की मुळात काँग्रेसचा जो उमेदवार आहे त्या काँग्रेसच्या उमेदवाराचं जे अर्ज आहे त्या अर्जावरचे अनुमोदक ते गायबच असणं, त्यांच्या सह्या वेगळ्या असणं, बरं तो जो उमेदवार आहे तो उमेदवारांना त्याबद्दल काहीच न बोलणं, मागच्या दारांना निघून जाणं आणि बाकीच्या आठ उमेदवारांनी स्वतःहून येऊन लगेच सगळे आपले अर्ज मागे घेणं, हे इतक्या सहजपणे होत नाही. म्हणजे आपल्याकडे अगदी सामान्य उमेदवार सुद्धा सहजपणे अर्ज मागे घेत नाही. त्याला भले दोन हजार पाच हजार मतं मिळणार असतील तरी तो थांबतो. आठ जणांनी एकदम अचानकपणे हे करणं आणि ज्याचा ज्याचा उमेदवारी अर्ज रद्द झालाय तर त्याबद्दल काहीच न बोलणं, काहीच भाष्य न करणं, तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरं तर अशी अपेक्षा होती की मुळामध्ये निवडणूक आयोगाच्या या संदर्भामध्ये जर व्ही व्ही पॅटच्या असा निकाल आला असता तर काही फरक पडला असता. प्रत्यक्षात मात्र जस्टिस संजीव खन्ना जे आहेत तर त्यांनी सांगितलं की आम्हाला काही स्पष्टीकरण पाहिजे आणि काही आमचे प्रश्न होते त्याची उत्तर आम्हाला मिळाली, त्यांचं समाधान झालं असं त्यांनी म्हटलं की निवडणूक आयोगाशी बोलल्यानंतर आमचं समाधान झालं. आता यात याचिकाकर्ते कोण कोण होते तर प्रशांत भूषण होते, गोपाळ शंकर नारायण होते, संजय हेगडे होते. तर या सगळ्यांनी मिळून त्याच्याबद्दल काही म्हणणं व्यक्त केलं आणि जवळपास बराच वेळ म्हणजे मागे पण ती सुनावणी झाली आणि यावेळी तर सांगितलं की तो राखून ठेवतोय आम्ही निकाल, याचा अर्थ तो निकाल आता काही येण्याची शक्यता नाही आहे. निवडणूक आयोगानं जो मुद्दा मांडलाय त्याने असं म्हटलंय की अशा प्रकारची व्हीव्हीपॅट स्लिप देणं मतदारांना हे धोकादायक आहे, कारण त्याच्यामुळे तुमच्या मताची गोपनीयता संपुष्टात येईल आणि बूथच्या बाहेर त्याचा गैरउपयोग केला जाईल, गैरवापर केला जाईल. म्हणजे उदाहरणार्थ समजा मला खात्री आहे की हा माझा कार्यकर्ता आहे किंवा हा माझा माणूस आहे आणि त्यानं मलाच मत दिलं पाहिजे, आणि त्याला मी सांगितलं की तुझं आल्यानंतर मला तुझी पावती दाखव, आणि पावतीमध्ये कळालं की यानं वेगळ्याला मत दिलेलं आहे, तर मग त्याचं काय होईल? दुसरं असं की याला पावती दाखवावी लागेल म्हणून तो मत त्यांनाच देईल, त्यामुळे एकूण मताची गोपनीयता जी आहे ती संपेल, असा मुद्दा निवडणूक आयोगाने मांडला आणि तो यांना पटला सुद्धा न्यायमूर्तींना असं दिसतंय. पण मला स्वतःला असं वाटतं की एकूण या सगळ्या याच्यामध्ये एक मुद्दा नक्कीच आहे की व्हीव्हीपॅट शंभर टक्के पडताळणी झाली नाही तर जे एक संशयाचं भूत आहे ते कायम तयार राहील. म्हणजे मला अनेकदा असं वाटतं की मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज करतो, जेव्हा जेव्हा विश्लेषण करतो, तेव्हा तेव्हा खाली लोक ईव्हीएम बद्दल बोलत असतात. आता ईव्हीएम बद्दल मला हे कळत नाही की ईव्हीएम बद्दल लोक बोलतात, म्हणजे हे खरं आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये भाजपला प्रचंड जागा मिळत आहेत अनेक ठिकाणी, हे बरोबरच आहे, पण बहुत अनेक ठिकाणी भाजपचा पराभव पण झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण बघितलं तर ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, छत्तीसगडमध्ये खूप चांगल्या जागा, बहुमत मिळालं भारतीय जनता पक्षाला आणि सत्ता पण त्यांची तिथे आली, हे जसं झालं अगदी त्याचप्रमाणे हे पण लक्षात घेतलं पाहिजे की तेलंगणामध्ये सरकार काँग्रेसचं आलं, तिथे भाजपचा पराभव झाला. तर अशा अशा पण निवडणुका झालेल्या आहेत ना. कर्नाटकमध्ये सुद्धा काँग्रेसला मोठा विजय मिळाला, अगदी पुण्यामध्ये कसब्याची पोटनिवडणूक झाली, त्यामध्ये भाजपचा पराभव झाला. त्यामुळे एका बाजूला ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त करावी का असाही प्रश्न पडतो. माझे अनेक सरकारी अधिकारी मित्र आहेत की जे निवडणूक आयोगाच्या सगळ्या त्या यंत्रणेमध्ये काम करतात आणि निवडणूक अधिकारी म्हणून काम करतात, त्यांचं म्हणणं असं आहे की शक्यच नाहीये, ही एवढी मोठी यंत्रणा आहे की या यंत्रणेमध्ये ईव्हीएम मध्ये काही गोंधळ करणं अशक्य आहे. पण मुळात ईव्हीएमचा वापर जो आहे त्या सगळी तयारी खरं म्हणजे काँग्रेसनंच केलेली होती, त्यामुळे असंही नाही की काँग्रेसचा ईव्हीएमला विरोध आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात विरोधी पक्षांनी सुद्धा ईव्हीएमच्या बाजूनेच त्या अर्थानं सुरुवातीला भूमिका घेतली होती. एवढा मोठा देश आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे, एवढ्या संख्येने मतदार आहेत, तर ते ईव्हीएमवर काम सोपं होईल आणि सुरळीतपणे पार पडेल अशी सगळीकडे ती तेव्हा भूमिका होती. आताही ती भूमिका आहे, पण आता अचानकपणे ईव्हीएमच्या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्याच्यावर एक तोडगा होता, तो म्हणजे vvpat पडताळणी पावती.
शंभर टक्के vvpat पडताळणी पावती झाली असती तर कोणालाही हा दावा करता आला नसता. जो काही निकाल लागलेला आहे तो निकाल आहे. आणि एकदा कसं असतं की आपल्या विरोधातला निकाल, आपल्या विरोधामध्ये निकाल गेला आणि आपल्याला असं वाटतं की असं व्हायला पाहिजे, तसं झालं नाही, काहीतरी गडबड आहे, ही एक आपली जुनी सवय आहे. त्यामुळे तुम्हाला हवा तसा निकाल लागला नाही तर ती गडबड आहे, ती ईव्हीएमची गडबड आहे असंच प्रत्येक वेळी म्हटलं जातं. पण असं म्हटलं जायला पाहिजे असं नाही. पण जो जे कन्फ्युजन आहे, जो गोंधळ आहे, मुळात साधी गोष्ट अशी आहे, हे खरंच आहे, म्हणजे जिथे शंका आहे त्याबद्दल आपण बोललंच पाहिजे. जिथे केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर होतो आहे त्याबद्दल बोललं पाहिजे. <clears throat> जिथे निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने काही शंका वाटतायत त्याबद्दल बोललं पाहिजे. जिथे मी मागे म्हटल्याप्रमाणे जिथे महाविकास आघाडी सरकार कोसळलं, नवं सरकार आलं, पक्षामध्ये फूट पडली, नवे पक्ष चिन्ह यांचं वाटप झालं, त्याबद्दल काही शंका आहेत त्याबद्दल बोललं पाहिजे. आणि अशा सगळ्या गोष्टींमध्ये सत्ताधारी यंत्रणेचा वापर करतात, गैरवापर करतात, हे लक्षात आलेलंच आहे. म्हणजे काय म्हटलं जातं की वॉशिंग मशीन प्रमाणे कालपर्यंत तुम्ही अतिशय भ्रष्ट असता आणि आज अचानकपणे तुम्ही एकदम स्वच्छ साफ होता, कारण संपला विषय, म्हणजे काही मुद्दाच नाहीये. तुम्ही एकदा हा निर्णय घेतला की तुम्हाला मोक्ष मिळाला, मग तुम्ही स्वच्छ झालात. हे स्वच्छ कसे काय होतात? अनेक जण जे गेले भाजपमध्ये त्यांनी असं जाहीरपणे म्हटलेलं आहे किंवा त्यांच्या जवळच्या लोकांनी की कशामुळे ते गेले. तर मला असं वाटतं की या यंत्रणांचा गैरवापर जो आहे त्याबद्दल बोललं पाहिजे, सजग नागरिक म्हणून बोललं पाहिजे, ते बोललं जातं आहेच, हा मुद्दा वेगळा आहे. पण evm बद्दल जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत, मला असं वाटतं की evm बद्दल काही लोकांना शंका आहे आणि अशी शंका असता अजिबात कामा नये. ती शंका पुसून टाकायची असेल तर एकच मार्ग होता, vvpat पडताळणी. पण सर्वोच्च न्यायालयाने मात्र आता हा निकाल राखून ठेवल्यामुळे आता ईव्हीएमची vvpat पडताळणी शंभर टक्के होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. निवडणूक आयोग ही स्वायत्त यंत्रणा आहे. सर्वोच्च न्यायालय अशा स्वायत्त यंत्रणेवर अंकुश ठेवू शकत नाही. निवडणुकीवर नियंत्रण ठेवणं हे सर्वोच्च न्यायालयाचं काम नाही, त्यासाठी निवडणूक आयोग नावाची वेगळी यंत्रणा आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आता निवडणूक आयोगावर सर्वोच्च न्यायालय न्यायालयाचा विश्वास आहे, तुमचा आहे का? एनिवे, जे तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहो, भेटत राहो.